मित्रांनो, स्क्रीनवर मागच्या व्हिडिओमध्ये विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिसत आहे. कृपया स्क्रीनशॉट काढा. तुम्ही सोडवलेलेच असतील ते तुमचे आन्सर आणि स्क्रीनशॉट मध्ये दिसणारे आन्सर्स कम्पेअर करा. कुठं जर अडचणी असतील, एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुमचं चुकलं असेल, नेमकं कसं चुकलं लक्षात येत नसेल तर कृपया कॉमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याचं स्पष्टीकरण निश्चित देईल. जर व्यवस्थित सगळं समजलं असेल ते सुद्धा कॉमेंट करून सांगा. आज आता वेळ वाया न घालवता आपल्याला पुढचा आणि सर्वात महत्वाचा भाग लर्न करायचा आहे, तो म्हणजे टाईप डी. टाईप डी म्हणजे नेमकं काय, ज्यामध्ये न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोघांचा डिफरन्स सारखा नसणार आहे. ठीक आहे, काय म्हणता येईल मला? If difference between numerator and denominator is not same, same जर नसेल तर लक्षात ठेवा प्रॉपर फ्रॅक्शनसाठी रूल कोणता, इम्प्रॉपर फ्रॅक्शनसाठी रूल कोणता, आपण व्यवस्थित समजावून घेणार आहोत. सर्वात आधी महत्वाची एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, स्कॉलरशिप असो, एन एम एस असो, नवोदय असो, कुठल्याही परीक्षा तुम्ही जर देत असाल, कुठल्या भवितव्यात सुद्धा कुठली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर तुम्ही देणार असाल तर निश्चित सांगतो फ्रॅक्शनवर आधारित किमान एक ते दोन प्रश्न प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात आणि त्याचे आन्सर्स कमीत कमी वेळेत कमीत कमी कॅल्क्युलेशन करून कसे देता येतील हाच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यास करत आहोत. त्याच्याशी रिलेटेड ज्या ट्रिक्स आहेत, जे रूल्स आहेत, त्या रूल्स आपण व्यवस्थित समजावून घेणार आहोत. सोबतच तुम्हाला सारखे एक्झाम्पल घेऊन त्याची प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून हा सुरुवातीला अवघड वाटणारा पार्ट व्हिडिओ पाहिल्यानंतर निश्चितच तुमचा सोपा झालेला असेल. ठीक आहे, वेळ वाया न घालवता मग आपण सुरुवात करू फॉर प्रॉपर fractions. आता प्रॉपर फ्रॅक्शन म्हणजे काय परत परत सांगण्याची आवश्यकता नाही, जिथं न्यूमरेटर स्मॉल असतं डिनॉमिनेटर पेक्षा. ठीक आहे, मग आता हे लक्षात येण्यासाठी आपण एक्झाम्पल समजावून घेऊ. एक एक्झाम्पल आपल्याला घेता येईल. आपल्याला आता एक्झाम्पल घेतानाच असं घ्यायचंय त्याच्या न्यूमरेटर डिनॉमिनेटर मधला फरक दिलेल्या सगळ्या फ्रॅक्शन मध्ये काय नकोय, सेम नकोय. ठीक आहे, मग पहिलं फ्रॅक्शन समजा मी घेईल सेवन बाय नाईन. आता दुसरं, इथं डिफरन्स कितीचा आला न्यूमरेटर डिनॉमिनेटर मध्ये, दोनचा. दुसरी काळजी कोणती घ्यायची आहे, प्रॉपर फ्रॅक्शन घ्यायची आहे, म्हणजे न्यूमरेटर प्रत्येक ठिकाणी कसं घ्यायचंय, स्मॉलर घ्यायचंय. मग दुसरा फ्रॅक्शन आपण घेऊ थर्टीन बाय सेव्हन्टीन. अजून आपल्याला किमान चार फ्रॅक्शन सगळे आपण कन्सिडर करू एक्झाम्पल समजावून घेण्यासाठी. ठीक आहे, मग फाईव्ह बाय इलेव्हन, अजून एक घेऊ थ्री बाय एट. ठीक आहे, आता डिफरन्स पहा, या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे, कृपया हे काळजीपूर्वक लक्षात घ्या, कारण हा पार्ट मागच्या भागांपेक्षा थोडासा अवघड तुम्हाला वाटू शकतो. किती वेळ वाटू शकतो, दोन तीन एक्झाम्पल होईपर्यंत. दोन तीन एक्झाम्पल झाल्यावर व्यवस्थित सगळं समजू शकतं. ठीक आहे, सेवन आणि नाईन मध्ये जो डिफरन्स आहे तो आपण खाली लिहू, वाटल्यास इथे लिहितो मी. डिफरन्स किती आहे इथं, टू चा. इथं किती? हा टू चा. इथं कितीचा डिफरन्स येतो? थर्टीन आणि सेव्हन्टीन मध्ये फोरचा. इथं किती डिफरन्स येतो? हा फाईव्ह आणि इलेव्हन मध्ये सिक्सचा. इथं किती येतो या दोघांमधला डिफरन्स? फाईव्हचा. ठीक आहे. आता व्यवस्थित स्टेप सगळ्या तुम्हाला समजावून घ्यायच्या. नेमकं काय काय करणार आहे मी? हा जो आपण डिफरन्स घेतलेला आहे, हा डिफरन्स इथं मी सुरुवातीला लिहिला. आता तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला हा डिफरन्स मी परत एकदा खाली लिहितो. काय करायचं पहा, टू काय केलं मी? डिफरन्स दोघांमधला डिनॉमिनेटरमध्ये लिहिला प्रत्येक ठिकाणी. आता आपल्याला पुढे काय करायचं? पुढे सर्वात महत्वाचं, प्रत्येक फ्रॅक्शनचं न्यूमरेटर ऍज it is लिहून काढायचं. हे फाईव्ह, हे थ्री. ठीक आहे. इथपर्यंत मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल. आता मग पुढची स्टेप अजून महत्वाची आहे. दोन स्टेपमध्ये आपल्याला आन्सर मिळणार आहे. पुढची स्टेप नेमकी काय करायची? हा जो डिफरन्स आलेला आहे <coughs> यांचा आपल्याला एलसीएम काढायचा आहे. मग आता तुमच्यासाठी प्रश्न पडू शकतो, जर तुम्ही फिफ्थ स्टँडर्डचे स्टुडंट असाल तर सर एलसीएम कसा काढायचा? ठीक आहे. साधा सोपा प्रकार सांगतो. या सगळे जे काही डिफरन्स आहे त्याचे प्राईम फॅक्टर्स फॉर्म करायचे. आता प्राईम नंबर्स तुम्हाला माहिती आहेत. याला अशा पद्धतीनं याचे फॅक्टर्स लिहायचे की ते फॅक्टर्स काय असतील? Prime numbers. मग टू चे फॅक्टर काय लिहिणार तुम्ही? टू लिहिणार. फोर चे फॅक्टर काय लिहिणार? Two into two. Six चे फॅक्टर काय लिहिणार? टू इंटू थ्री आणि फाईव्ह ऍज it is. आता इथं महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, हा सर्वांचा प्रोडक्ट म्हणजे एलसीएम नाही. इथे एलसीएम कसा काढायचा? एलसीएम काढण्यासाठी या फोरचे फॅक्टर टू इंटू टू आलेले आहेत, त्यातला फक्त एकच फॅक्टर आपण काय करायचा? शिल्लक ठेवायचा. एक काय करायचा? जो टू आणि टू. आता हे पुढे गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नेमकं आपण का केलं. ठीक आहे. हे टू इंटू टू आले होते, त्यातला एक फॅक्टर मी काय केलेला आहे, अजून इथं सुद्धा टू इथला सुद्धा कट करायचा. मग याचा एलसीएम किती येणार? Two into two into three into five. Five three jar fifteen, fifteen two jar thirty, thirty two are sixty. याचा एलसीएम येतो सिक्स्टी. मग आता प्रश्न पडल, हा एलसीएम का काढायचा? आपल्याला पुढे जे आन्सर शोधायचे त्यासाठी आपल्याला हा एलसीएम काढावा लागतो. सुरुवातीला एलसीएम काढणं अवघड वाटू शकतं, पण त्यावर सुद्धा मी एक स्वतंत्र व्हिडिओ नंतर अपलोड करेल. त्यावेळी तुम्हाला हा भाग व्यवस्थित स्पष्ट झालेला असेल की एलसीएम कसा काढायचा. ठीक आहे. आता जो आपल्याला एलसीएम आलेला आहे तो एलसीएम कुठं उपयोगात आणायचा? तर आपण जे फ्रॅक्शन ऑलरेडी लिहिलेले आहेत या सगळ्या फ्रॅक्शनला या एलसीएम न मल्टिप्लाय करायचं. कसं मल्टिप्लाय करायचं? पाच seven by two into sixty, इथं thirteen by four into sixty, परत five by six into sixty, three by five into sixty. मला वाटतं इथपर्यंत तुमच्या लक्षात व्यवस्थित आलं असेल. काय काय केलंय मी? सुरुवातीला दोघांमधला डिफरन्स काढला, हा डिफरन्स सर्वांच्या डिनॉमिनेटरमध्ये लिहिला, दिलेल्या फ्रॅक्शन मधले न्यूमरेटर ऍज it is ठेवले, नंतर जो डिफरन्स आलेला आहे त्याचा आपण एलसीएम काढला, आलेल्या एलसीएम न नवीन तयार झालेल्या फ्रॅक्शनला मल्टिप्लाय केलं. ठीक आहे. आता पुढे काय करणार? याचा सिम्पलेस्ट फॉर्म मिळवायचा. Sixty is divisible by two, सिक्स्टीला to ना आपण डिव्हाइड करू शकतो. आन्सर काय येणार? थर्टी. इथं फोर न डिव्हाइड केलं तर आन्सर काय येणार? फिफ्टीन. इथं सिक्स न डिव्हाइड केलं सिक्स्टीला तर आन्सर काय येणार? टेन. इथं आन्सर काय येणार? ट्वेल्व. तुम्ही डिव्हाइड करून पाहू शकता, निश्चित हेच येतं, एवढं डिव्हिजन तुम्हाला सहज येतं. ठीक आहे. आता पुढची महत्वाची स्टेप कोणती असेल? हे जे न्यूमरेटरमध्ये सेव्हन आणि इथं आलेलं न्यूमरेटर किती? थर्टी, यांचा प्रोडक्ट घ्यायचा. किती होतो त्यांचा product? Seven three are twenty one, two hundred ten. इथलचा जो प्रोडक्ट होतो किती होतो? Fifteen three are forty five, carry four, fifteen one are fifteen plus four, one ninety five हा प्रोडक्ट आला. इथं किती होणार? टेन फाईव्ह आर फिफ्टी आणि शेवटी twelve three are thirty six. आता पहा मित्रांनो, आपण काय काय करत गेलो तुम्ही पाहिलेलं आहे. ठीक आहे. आता याच्या वरून याचा आधार घेऊन हे फ्रॅक्शनचं ऑर्डर रिलेशन लहान मोठेपणा कसा ठरवायचा, आपण एक अंदाजे एक्झाम्पल घेतलं होतं, पण एक विशिष्ट क्रम आपल्याला ऑलरेडी इथं मिळाला. प्रत्येक वेळी तो असाच मिळेल असं नाही. ठीक आहे. मग मला सांगा, याच्यात ऑर्डर रिलेशन जर आपण पाहिली तर two hundred ten is greater than one ninety five is greater than fifty is greater than thirty six. आता जर याचा आधार घेऊन आपल्याला फ्रॅक्शनचं ऑर्डर रिलेशन लिहायचं असेल तर आपल्याला नियम माहित असणं आवश्यक आहे. मग आता इथं नियम कोणता, तर लक्षात घ्या, प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये डिफरन्स जर सेम नसेल तर या पद्धतीनं आपल्याला जो फायनल प्रोडक्ट मिळाला या प्रोडक्टमध्ये जो प्रोडक्ट सर्वात मोठा तो फ्रॅक्शन सर्वात मोठा आणि जो प्रोडक्ट सर्वात लहान तो फ्रॅक्शन सर्वात लहान.
मला वाटतं लक्षात आलंय तुमच्या. नसल आलं, अजून फायनल एक स्टेप आपल्याला इथे लिहायची आहे. टू हंड्रेड टेन हा प्रॉडक्ट आपल्याला कोणत्या फ्रॅक्शनसाठी मिळालाय? Seven by nine. मग मी टू हंड्रेड टेन ऐवजी इथं लिहिणार seven by nine. One hundred ninety five हा प्रॉडक्ट कुणामुळे मिळालाय? Thirteen by seventeen. मग मी लिहिणार seven by nine is greater than thirteen by seventeen. Same असंच कुणासाठी होईल? हा फिफ्टी हा प्रॉडक्ट कुणासाठी मिळाला होता? Five by eleven. मग इथं लिहिणार five by eleven is greater than thirty six हा फायनल शेवटच्यासाठी थ्री बाय एट. मग इथं डिक्रीजिंग ऑर्डरनं सगळं आपण मांडले. ठीक आहे. Biggest fraction seven by nine, smallest fraction three by eight. मी काय काय करत गेलो तुमच्या व्यवस्थित लक्षात आलं असेल, नसल आलं अजून एक एक्झाम्पल आपण या प्रकारे कंप्लीट करू. प्रॉपर फ्रॅक्शन एक एक्झाम्पल नाईन बाय नाईन्टीन, थोडस मोठं घेऊ, लक्षात येऊ शकतो तुमच्या. फोर बाय सेवन, परत एखादा फ्रॅक्शन मी मनातल्या मनात डिफरन्स कॅल्क्युलेट करतोय, तो सारखा आहे का? आपल्याला सारखा घ्यायचा नाहीये. सिक्स बाय इलेव्हन आणि दुसरी कंडिशन आपली कोणती आहे? प्रॉपरच पाहिजे आपल्याला, म्हणजे ज्याचं न्यूमरेटर डिनॉमिनेटरपेक्षा लहानच पाहिजे. मग अजून एक एखादा फ्रॅक्शन आपण घेतला, सपोज थर्टीन बाय फिफ्टीन. ठीक आहे, सर्वांमधला फरक सारखा येतो का? नाही. नाईन आणि नाईन्टीन मध्ये डिफरन्स कितीचा येतो? टेन. फोर आणि सेव्हन मध्ये डिफरन्स कितीचा येतो? थ्री. सिक्स इलेव्हन मध्ये डिफरन्स कितीचा? फाईव्ह. थर्टीन फिफ्टीन मध्ये डिफरन्स कितीचा? टू चा. मग चला याचा एलसीएम काढून घेऊ आधी. एलसीएम काय येणार? टेनचे फॅक्टर तुम्ही काय पाडणार? टू इंटू फाईव्ह इंटू हे थ्री लिहिणार, इंटू हे फाईव्ह लिहिणार, इंटू हे टू लिहिणार. आता मला सांगा, हे टू इंटू फाईव्ह मधले टू आणि हे टू, या दोन पैकी एक टू काय करायचे? रिपीट नकोय, एक काटून टाकायचे. फाईव्ह आणि फाईव्ह डबल नकोय, एक काटून टाकायचे. मग काय होणार? Three five are fifteen, fifteen two are thirty. L C M किती येणार याचा? थर्टी. आता पुढे काय? पुढे लक्षात घ्या, हा डिफरन्स आपण काय करतोय स्टेप तुमच्या लक्षात आले असतील. आता इव्हन सांगतो, व्हिडिओ जर मागचा भाग तुम्हाला समजला असेल व्हिडिओ मधला, थोडा वेळासाठी व्हिडिओ पॉज करा, तुम्ही स्वतः सोडवून पहा. इथल्या इथं तुमच्या लक्षात येतं की आपल्या लक्षात यायले किंवा नाही यायले. ठीक आहे, मग मी तर सोडवून देणारच आहे. सुरुवातीला आपली कंडिशन काय? डिनॉमिनेटरमध्ये काय लिहायचा? हा डिफरन्स लिहायचा टेन. इथं काय लिहिणार? थ्री. इथं काय लिहिणार? फाईव्ह. इथं काय लिहिणार? टू.
Numerator काय करायचे? ऍज it is ठेवायचे. नाईन, फोर, सिक्स आणि नंतर थर्टीन इंटू. आता हे सुरुवातीला समजावून देतोय म्हणून वेळ लागतोय. तुम्ही समजावून घेतल्यानंतर जर स्वतः करायला लागले, सरावानंतर तुमचा अगदी एक मिनिटाच्या आत सगळं आन्सर येऊ शकतं. नाईन बाय टेन इंटू काय करायचा? हा डिफरन्स घ्यायचा thirty, four by three into thirty, six by five into thirty, thirteen by two into thirty. Simplify करा. झिरो झिरो कटला म्हणजे इथं काय? Ten one jar ten, ten three jar thirty केले तरी चालेल. Three one jar three, three ten jar thirty, five one jar five, five six jar thirty, two one jar two, two fifteen jar thirty. Take product. Nine three jar twenty seven, ten four jar forty, six six jar thirty six. Thirteen आणि फिफ्टीनचा प्रोडक्ट किती येतो? मागच्याच एक्झाम्पलमध्ये आपण केला होता वन नाईन्टी फाईव्ह. तरी एकदा चेक करा. Fifteen three jar forty five, carry four, fifteen one jar four, fifteen plus four, one ninety five. आता मला सांगा, मागच्या एक्झाम्पलमध्ये आपला योगायोगाने एक ऑर्डर रिलेशन आलेलं होतं, इथं तसं नाहीये. इथं सर्वात लहान कोण आहे? ट्वेंटी सेवन. त्यापेक्षा मोठं कोण? थर्टी सिक्स. त्यापेक्षा मोठं कोण? फोर्टी. त्यापेक्षा मोठं कोण? One ninety five. म्हणजे इथं स्मॉलेस्ट फ्रॅक्शन कोणता असेल? Twenty seven. हा जो प्रोडक्ट ज्या फ्रॅक्शनसाठी मिळाला तो म्हणजे नाईन बाय नाईन्टीन हा स्मॉलर असेल. थर्टी सिक्स हा डिफरन्स कुणासाठी मिळालेला आहे? Six upon eleven. मग याच्यापेक्षा nine by nineteen is smaller than six by eleven is smaller than forty. Difference कुणासाठी आलेला आहे? फोर बाय सेवन. आणि शेवटी आता शेवटचा one ninety five, thirteen by fifteen. मग मी काय लिहिलं कळालं? प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये जर डिफरन्स सारखा नसेल तर ह्या आपण सगळ्या ज्या स्टेप्स केलेल्या आहेत त्या पुन्हा एकदा मला वाटत नाही सांगण्याची आवश्यकता आहे. शेवटी ह्या सगळ्या स्टेप केल्यानंतर जो प्रोडक्ट सर्वात मोठा तो फ्रॅक्शन सर्वात मोठा. ठीक आहे, मला वाटतं एवढं समजलं असेल.